मुंबईतील अनधिकृतपणे लावण्यात आलेले मशिदीवरील भोंगे खाली उतरवले असता आता महाराष्ट्रातील भोंगे खाली उतरवण्यास कुणीही अडवू शकत नाही, असा इशारा किरीट सोमय्या यांनी दिला आहे. आज अकोला येथे बोगस जन्ममृत्यू दाखले प्रकरण संदर्भात आयोजित बैठकीसाठी ते आले असताना माध्यमांशी बोलत होते. काही मुस्लिम नेते या विषयाला धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न करीत असल्याचंही सोमय्या यांनी म्हटलंय. तर अजित पवार यांच्या वक्तव्याचा अर्थाचा अनर्थ होत असल्याचंही ते म्हणाले. सोमय्या यांनी परत मुस्लिम नेत्यांना इशारा देत मशिदीवरील भोंगे चालणार नाहीत, रस्त्यावर नमाज चालणार नाही असा इशारा दिला.
मुंबई भोंगा मुक्त झालाय, महाराष्ट्र भोंगा मुक्त होताना कोणीही थांबवू शकत नाही.
हा त्यांना इशारा आहे.
मुंबई हो इशारा जे काही मुस्लिम पॉलिटिकल लीडर्स याला एक धार्मिक स्वरूप देऊन भडकवण्याचा प्रयत्न करतात, त्यांना इशारा आहे. ते किरीट सोमय्या कुणाच्या बापाला घाबरत नाही.
अजित पवारांना काय म्हणाल?
किरीट सोमय्या कुठलाही अशा प्रकारचे जे मुस्लिम पॉलिटिकल लीडर्स, त्याचा तो युसुफ अन्सारी, त्याने तर नुसतं धमकी दिली होती घरी येऊन मारणार, त्याला पंधरा महिन्यासाठी मुंबईतून तडीपार करण्यात आलं. दुसरी गोष्ट, कोणी कायदा हातात घेऊ नये, किरीट सोमय्याने कधीच हातात घेतला नाही आणि घेणार नाही. परंतु याचा अर्थ मशिदीवरचा भोंगा या मुस्लिम नेत्यांनी माहिती द्यावी ना. आतापर्यंत एक मार्च पर्यंत मुंबईत एक पण मशिदीनी, हे दोन हजार दोन मध्ये कायदा आलाय, एक पण महाराष्ट्रात परमिशन नाही घेतली. सगळे विदाऊट परमिशन दिवसात पाच पाच वेळा भोंगे वाजवत होते. पंधराशे भोंगे मुंबई महापा मुंबई पोलिसांनी खाली आणले. याचा अर्थ ते बेकायदेशीर होते.
पण तुमच्या मित्र पक्षांनी हा सल्ला दिला आहे.
मला असं वाटतं तुम्ही अर्थाचा अनर्थ करतायत की काय. मुद्दा मशिदीवरून बेकायदेशीर भोंगे हलवायचे आहेत. त्यात काही मुस्लिम पॉलिटिकल नेते जे धर्माचं राजकारण करत असतात, त्यांची पोळी भाजली गेली नाही, पंधराशे भोंगे खाली आले आणि आज सगळ्यांना परमिशन पोलीस देते, पण पंधरा इंच बाय दहा इंचचा बॉक्स स्पीकरची गणपतीत बंद केले ना आम्ही भोंगे, नवरात्रीत बंद केले. तर हे जर पॉलिटिकल लीडर मुस्लिम समाजाचे मानत असेल कि हमारे लिए अलग कायदा वो अब महाराष्ट्र में नहीं चलेगा, रास्ते में नमाज भी नहीं चलेगी और मस्जिद में भोंगे नहीं, छोटा बॉक्स स्पीकर अलाउड.